satara जिल्ह्यातील maankhatav मतदारसंघामध्ये फिरत आहे. या मतदारसंघामध्ये इथले स्थानिक आमदार जयकुमार गोरे जे गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांनी केलेली तथाकथित कामं असतील, त्यांचे गैरप्रकार असतील, त्यांचे घोटाळे असतील, हे चव्हाट्यावर आणण्याची मोहीम मी हाती घेतलेली आहे. कारण ह्या तालुक्याच्या भल्यासाठी ही मोहीम अत्यंत गरजेची आहे. कारण जयकुमार गोरे हा अत्यंत वाईट माणूस आहे, घातक माणूस आहे या तालुक्यासाठी आणि दुर्दैवाने तालुक्यातील लोकांना ते माहीत नाही. आम्ही गेल्या काही दिवसापासून हे सगळं कांड काढायला सुरुवात केल्यानंतर अनेक लोक मला फोन करून म्हणतायत की साहेब, आम्हाला माहीतच नव्हतं आमदार इतके घाणेरडे प्रकार करतो. तर मी आता एक त्यांचा घाणेरडा प्रकार सांगणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की राज्य सरकारची लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये अगदी गाजत आहे. त्यांनी ढोल वाजवलेले आहेत, त्याच्यावरच्या चांगल्या वाईट प्रतिक्रिया येत आहेत आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली आहे. तर ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी आपला लाडका गुंड त्या इथल्या स्थानिक समितीमध्ये कसा भरती केलेला आहे, या लाडक्या बहीण योजनेच्या समितीवर त्याला कसा आणलेला आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे सांगण्यासाठी माझ्यासोबत स्थानिक कार्यकर्ते किशोर सोनवणे आहेत. तर किशोर सोनवणे साहेब, तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
नमस्कार.
तर मला सांगा किशोरजी की जयकुमार गोरेंनी जो कोणी नतद्रष्ट बदफैली अशी जी माणसं तो सगळीकडे आणत असतो, तर तुमच्या मतदारसंघामध्ये जी काय कमिटी आहे त्या कमिटीवर, लाडकी बहीण योजनेच्या कमिटीवर कसं अशा वाईट व्यक्तीला आणलेलं आहे ते मला सांगा.
नाही, मुळामध्ये गेल्या एक 4-5 दिवसापूर्वीपासून आप्पा विठोबा पुकळे ह्या नावाच्या ह्या व्यक्तीची लाडकी बहीण योजनेवर maankhatav तालुका समितीवर त्यांची अध्यक्षपदी नेमणूक केली.
हां
मुळामध्ये खरात साहेब, अशी परिस्थिती आहे की ह्या योजनेवर नेमणूक करताना त्या माणसाची चारित्र्य पडताळणी पोलिसांच्या मार्फत होतं.
हो.
नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची आवश्यकता असती, परंतु ही कुठल्याही पद्धतीचं असं न करता, म्हणजे ह्याची चौकशी न करता ह्यांनी त्याला अध्यक्ष केलेला आहे. एकतर एकीकडे ही लोकं सांगतात छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांचा आम्हाला वारसा आहे, आम्ही ती विचार घेऊन पुढे चाललेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की जर दुसऱ्याच्या आई बहिणीच्या पदराला कोणी हात घातले तर महाराजांनी त्याचे हात कलम केले होते.
हो.
आप्पा विठोबा पुकळे नावाच्या व्यक्तीनं म्हसवडमध्ये 4/6/2000 रोजी एका दलित समाजाच्या महिलेला मारहाण करून तिचा विनयभंग झालेल्याची तक्रार म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे आणि त्याच्यामध्ये आरोपी आप्पा विठोबा पुकळे ही त्याच्यामध्ये आरोपी तपासी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणि म्हणजे त्यांनी निष्पन्न केलं की ही ह्या लोकांच्या सांगण्यावरून ह्या महिलेला मारहाण झालेली आहे. त्या केसमध्ये ही आरोपी आहेत, त्यांच्यावर हा हो FIR दाखल
त्याच्यावर FIR झालाय दाखल. महत्वाचं म्हणजे मी हा FIR दाखवू इच्छितो. हे बघा प्रेक्षकांना, महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना, हा FIR म्हणजे NC वगैरे नाही, तर आप्पा पुकळे या व्यक्तीवर FIR दाखल झालेला आहे. मी आमच्या कॅमेरामनला सांगू इच्छितो की जरा हे झूम करून प्रेक्षकांना दाखवा की हा जो FIR आहे हा आप्पा पुकळे याच्यावर झालेला आहे. एका महिलेचा आप्पा पुकळे यांनी काय विनयभंग केला होता, त्याने
विनयभंग दलित व्यक्ती
दलित महिला होती आणि हा ॲट्रॉसिटीचा, म्हणजे फक्त विनयभंग आणि हे नाही तर ॲट्रॉसिटीचा FIR आहे.
अट्रॉसिटीज आहे.
तर किती गंभीर प्रकार आहे ह्या. आणि अशा व्यक्तीला म्हणजे आप्पा पुकळेला jaykumar gore यांच्या वशिल्याने लाडकी बहीण योजनेच्या कमिटीवर आणलेलं आहे. तर आता पुढं सांगा.
हे केस कोर्टामध्ये सध्या चालू आहे, त्याची उद्याची 16 ऑगस्ट तारीख अजून चालू आहे.
हां हां.
म्हणजे ह्या केसचा कुठल्याही प्रकारचा शायनिशा न होता एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घ्यायचं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे खरं तर माता भगिनींना त्रास देणारं अशा लोकांना समितीवर घ्यायचं. म्हणजे राज्य सरकारचं ध्येय धोरण नेमकं काय आहे ही लोकांना समजायला तयार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन निघालेलो आहे. satara जिल्ह्याचे पालकमंत्री सांगतायत की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही कार्यरत आहोत. पण इकडं एका महिलेला दलित महिलेवर अत्याचार झालेला आहे, त्या महिलेचा विनयभंगाचा गुन्हा दाखल, 354 सारखा गंभीर गुन्हा आहे आणि त्याच्यामध्ये ही आरोपी आहेत. अशा जर आरोप्यांना जर तुम्ही शासकीय समितीवर यांचं कुठलंही नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट न पाहता जर घेणार असाल तर मग लोकशाही कशावर राहणार आहे? लोकशाही जिवंत राहणार नाही. दुसरा मुद्दा ह्याच व्यक्तीचा असा आहे की
हां, तर मला आता हे एक विचारायचं होतं की आपण गृहीत धरू की एखादा दुसरा गुन्हा बऱ्याचदा होतो, चुकून झाला असेल किंवा काही विरोधकांनी मुद्दाम केला असेल, असं आपण गृहीत धरू की विरोधकांनी मुद्दाम केला, असं तात्पुरतं जरी गृहीत धरलं तरी मला सांगा की बाकीच्या गोष्टीत तो चांगला असेल ना, त्याचं सामाजिक कार्य वगैरे चांगलं असेल, काय तो फ्रॉड करत नसेल, तर त्या बाबतीत तो कसा आहे?
नाही नाही, मला सांगा, ज्या महिलेला मारहाण झाली त्याचं पूर्णपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
बर.
हां,
अच्छा, मारहाण करतानाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
ज्या संबंधी लोकांनी मारहाण केली त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
म्हणजे आप्पा पुकळे मारताना?
नाही नाही, आप्पा पुकळे मारताना नाही, ज्या लोकांनी मारहाण त्या दलित महिलेला केली त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग पूर्णपणे आहे, म्हणजे शूटिंग आहे त्याचं, आणि ती शूटिंग कोर्टामध्ये सादर केलेलं आहे.
हं? हो हो हो.
परंतु ह्यांच्या सांगण्यानं मारहाण झाली ही तपासात निष्पन्न झाल्यामुळे त्यांच्यावर दोषारोपपत्र ठेवलेलं आहे.
हो. अच्छा अच्छा, म्हणजे आप्पा पुकळेने गुंड पाठवले असं म्हणता येईल.
हा, गुंड पाठवले,
आप्पा पुकळेने गुंड पाठवले आणि त्या महिलेला मारहाण करायला.
हां, मारहाण करायला लावलं.
आता दुसरं तुम्ही काहीतरी मगाशी मला सांगितलं होतं की ते तो जमिनींचे व्यवहार करतो आणि जयकुमार गोरेंच्या वतीने काही त्यांनी जमिनी खरेदी केलेल्या आहेत वगैरे, असंही काय प्रकार आहे?
नाही, असा बऱ्यापैकी प्रकार आहे. शासनाचं दुर्लक्ष आहे, तक्रार दिल्यानंतर शासन अशा लोकांना पाठीशी घालतं. त्यामुळे अशा गोष्टीवर ही करण्यापेक्षा आपण कायदेशीर मुद्द्याकडे अगोदर जाऊया सर.
बर बर.
माझी अशी विनंती आहे तुम्हाला.
हो हो हां
बघा, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दहिवडी तालुका मान यांनी ह्या माणसानं सरकारची म्हणजे सरकारची फसवणूक करून ह्याला स्वतःला 3 अपत्य असताना हा नागोबा विकास सेवा सोसायटी म्हसवड नंबर 4 त्या सोसायटीचा संचालक आणि हा चेअरमन झाला.
हां हां हां.
मग हे आप्पा पुकळे, हा, तर त्या सोसायटीचा चेअरमन झाल्याच्या नंतर मी तक्रार दिली.
कोण? आप्पा पुकळे, जयकुमार गोरेचा कार्यकर्ता.
तक्रार दिल्याच्या नंतर त्याला डिस्क्वालिफिकेशन इथल्या सहकारी संस्थेने केलेलं आहे. तेव्हा काही आदेशात स्पष्ट म्हणलेलं आहे की 1960चे कलम
अच्छा, म्हणजे त्याला तर मी आमच्या कॅमेरामनला सांगू इच्छितो की हे झूम करून दाखवा. हे दोन्ही पानं मी दाखवतो. हे बघा, पहिल्यांदा हे दाखवतो. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांनी हा दिलेला निर्णय आहे आणि त्या निर्णयानुसार ते अपात्र ठरलेले आहेत, कारण त्यांना 3 अपत्य आहेत.
अपात्र.
तर असं असताना ह्या व्यक्तीला म्हणजे त्या सोसायटीच्या म्हणजे सहकारी कुठल्या संस्थेमध्ये संधी नाही मिळत म्हणून इकडे लाडकी बहीण योजनेमध्ये संधी दिली.
ह्या व्यक्तीला त्यांनी संधी दिली.
आता पुढचा सांगा.
आता ह्या गोष्टी तर आहेतच, परंतु दुसरा मुद्दा सर असं सांगायचं आहे की आता अप्पा विठोबा पुकळे यांची जर जमीन आपण पाहिलं तर शिंगणापूर चौकामध्ये त्यांचं सर्वे नंबर 1236 मध्ये फक्त 1 गुंठा .16 एवढं क्षेत्र आहे. हा, 1.16 क्षेत्र आहे.
1.16 गुंठ
तर त्याच्यावर त्यांनी एवढी मोठी टोलीजंग इमारत बांधलेली आहे.
आप्पा पुकळे यांचं. हां हो.
त्या इमारतीची नगरपालिकेकडे आम्ही माहिती मागितल्यावर त्यांनी स्पष्टपणे सांगितले की त्याचं दप्तर आम्हाला आढळून येत नाही नगरपालिकेनं.
अच्छा अच्छा.
जेवढं बांधकाम आहे तेवढ्या क्षेत्राचा फक्त NA plot केलेला आहे आणि त्याच्यावर संबंधित इमारत उभी आहे आता.
आणि ती म्हणजे वाढवली त्यांनी इमारत का?
हां, आणि आता जी
किती किती म्हणजे 1 गुंठा त्याचं क्षेत्र आहे, पण प्रत्यक्षात इमारत किती गुंठे असेल अंदाजे?
हां इमारत सर्वसाधारण असेल ना एक माझ्या माहितीप्रमाणे 2-2.5 गुंठाचं क्षेत्र वापरतोय.
म्हणजे दुप्पट.
त्याचं बी कारण सांगतो तुम्हाला. हा सर माझ्या हातात नकाशा आहे.
हां
हा 1200 सर्वे नंबर 1235 पूर्वीचा आणि 36चा सर्वे नंबर आहे.
हां हो हां. वाचकांना दाखवा तिथलं जे ठिकाण आहे ते.
तर हे बघा, हे बघा, इथं हे जे अतिक्रमण आहे पूर्णपणे ह्यानं पूर्वेचा जो शासनाचा
हां हां मी आमच्या कॅमेरामनला विनंती करतो की जरा झूम करून दाखवा.
पूर्णपणे ह्यांनी म्हसवड मार्डी रस्त्यावर ती टोलेजंग अशी इमारत उभा केलेली आहे. त्याच्यामध्ये हार्डवेअरचं मोठ्या प्रमाणात व्यवसाय त्याचा राजरोसपणे चाललाय. म्हणजे सरकारच्या जागा सुद्धा हडप करायच्या एकीकड, दुसरीकड लोकांच्या आया बहिणीची
आणि मी एक सांगू इच्छितो की ती जागा म्हणजे त्याची प्रत्यक्ष जागा 1.16 गुंठे आहे, परंतु त्याने जवळजवळ दुप्पट जागा वापरलेली आहे आणि रस्त्याच्या कडेला आहे, प्राईम लोकेशनवर आहे.
रस्ता.
म्हसवड हे इथलं मोठं व्यापारी ठिकाण आहे आणि म्हसवड नगर परिषदेकडे यांनी माहिती मागितली तर त्यांचं म्हणणं की त्या जागेचं दप्तरच मिळत नाही. म्हणजे जिथं जयकुमार गोरेंचं वर्चस्व आहे सरकारी यंत्रणांमध्ये, ती सरकारी यंत्रणा सुद्धा ह्या घोटाळेबाजांना कशी सहकार्य करते, म्हसवड नगर परिषदेने कसं ह्या घोटाळेबाजाला संरक्षण दिलंय, त्याच्या त्या बेकायदा कामाला, अतिक्रमित कामाला एक प्रकारे सहकार्य करण्याचीच ही भूमिका आहे. आता पुढं सांगा.
आणि ह्या गोष्टी जर शासन घडवणार असेल तर आपलं स्पष्ट मत आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मान सन्मान असला पाहिजे, परंतु दुर्दैवानं आत्ताची परिस्थिती सर तशी आपल्याला होताना आपण पाहत नाही. कारण क्रिमिनल ज्या नॉन क्रिमिनल लोक आहेत अशा कुठल्या तरी व्यक्तीला घेऊन ती स्कीम जर तुम्ही काढली असली तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही चालवायला हवी होती. परंतु तुम्ही जर अशी लोकं घेतली तर ती किती महिलांना न्याय देणार आहेत हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की ती काही न्याय देण्यासाठी कॅपेबल आहेत असं अजिबात नाही आहे.
बरं, तर jaykumar gore यांच्या अशा अनेक गैरप्रकारांची, घोटाळ्यांची आम्ही तपासणी करीत आहोत, इन्व्हेस्टिगेशन करत आहोत, ज्याला शोधक पत्रकारिता बोलतात ते शोधक पत्रकारिता करत आहोत, इन्व्हेस्टिगेशन जर्नालिझम करीत आहोत. म्हणजे पत्रकारितेचा खरा धर्म काय असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की पत्रकारानं हे विरोधी पक्षनेत्यासारखं वागलं पाहिजे, विरोधी पक्षासारखं वागलं पाहिजे आणि तेच काम आम्ही करत आहोत. आम्ही काय करत आहोत की सरकारी यंत्रणा, लोकप्रतिनिधी हे कसे चुकीच्या पद्धतीने कामं करतात, जे समाजाला घातक आहेत, अशा लोकांचं इन्व्हेस्टिगेशन करणं हे पत्रकाराचं काम असतं. आणि आमच्या लक्षात आलेलं आहे की हा जो jaykumar gore आहे तो समाजासाठी अत्यंत घातक आहे. तो इतका वाईट माणूस आहे की जे पवित्र लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे विधानसभा, तर त्याच्यामध्ये जायची त्याची लायकी आणि पात्रता नाही. त्या ठिकाणी असले घाणेरडी माणसं तिथं जातात आणि अशा माणसांचं पितळ उघडं करणं हे पत्रकाराचं काम आहे आणि ते लोकांसमोर आणणं हे पत्रकाराचं काम आहे. ते काम आम्ही करतोय आणि या कामातून जर जयकुमार गोरे सुधारले तर ते आमचं नक्कीच यश असेल. काल त्यांनी असं बोललेले आहेत की काही मीडियावाले चुकीच्या पद्धतीने हे करतात आणि काय कायदेशीर कारवाई वगैरे करणार असं काहीतरी ते बोललेले आहेत. मी जयकुमार गोरे यांचं अभिनंदन करतो, मी त्यांचं आभार मानतो की जो माणूस गुंडासारखा वागतो, गुन्हेगारी वृत्तीचा आहे, तो माणूस आता कायदेशीर बाबीवर बोलायला लागलाय. मला फार आनंद झाला. त्यांनी माझ्यावर कोर्टामध्ये गुन्हा जर दाखल केला, कोर्टामध्ये जर केस दाखल केली तर तो आमच्या लय भारीला मिळालेला सर्वोत्कृष्ट पुरस्कार मी समजेन. ज्या दिवशी ते माझ्यावर केस दाखल करतील न्यायालयामध्ये, त्या दिवशी मी स्वतः मोठ्याने मोठी अशी भली मोठी बातमी लावेन आमच्या पोर्टलवर आणि व्हिडिओ तयार करेन. तो माझ्यासाठी फार मोठा आनंद असेल. जया भाऊ, तुम्ही नक्की तुम्ही कोर्टामध्ये काय करायचे ते करा, पण कायदेशीर करा, मला आनंद वाटेल. दुसरी गोष्ट अशी की काल मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी फोन केला होता. त्यांना सांगितलं होतं की जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते धमक्या देतात, त्याच्यामध्ये आंबवडे या गावामधला संजय जाधव आणि सोमनाथ बुदे ह्या नतद्रष्ट लोकांनी मला फोन केले होते. अतिशय दादागिरीच्या भाषेमध्ये फोन केले होते. सोमनाथ बुदे थोडा तरी बरा बोलत होता, परंतु तो संजय जाधव आहे तो जणू काय मी त्याच्या घरचा घरगडी आहे अशा भाषेमध्ये माझ्याशी तो बोलत होता. आणि तो ह्या ज्या जयकुमार गोरेंचा कार्यकर्ता आहे, असले कार्यकर्ते हे जयकुमार गोरे पोसत असतात. आणि त्यानंतरही मी घाबरलेलो नाही, मी माझी पत्रकारितेचा धर्म पाळत आहे. मी जयकुमार गोरे यांना जाहीर आवाहन करतो, हे बघा, आम्ही कुणाचीही ज्यावेळी बातमीदारी करत असतो, कुणाच्या विरोधात बातम्या लिहित असतो, त्यावेळी ज्याच्यावर टीका करतो त्याचीही बाजू मांडणं अत्यंत गरजेचं आहे. माझंही ठाम म्हणणं आहे, जयकुमार गोरे यांची बाजू मांडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनाही माझ्या या प्लॅटफॉर्मवर बोलायची संधी देणं हे माझं कर्तव्य, माझी जबाबदारी समजतो. मी त्यांच्या PA करवी, त्यांच्या कार्यकर्त्यांकरवी आणि यापूर्वी अनेक व्हिडिओंमधून आव्हान केलेलं आहे, जाहीर आव्हान केलेलं आहे की मी तुमची मुलाखत घेऊ इच्छितो, तुम्ही मुलाखत घेत नाही, मला मुलाखत देत नाही. मी चंद्रशेखर बावनकुळे यांना फोन ज्यावेळी केला होता त्यांना हेच सांगितलं की त्यांचे कार्यकर्ते एका बाजूला धमक्या देत आहेत, दुसऱ्या बाजूला मी जयकुमार गोरे यांना त्याची बाजू मांडायला मी संधी देतोय, पण ते माझ्यासमोर मुलाखत द्यायला तयार नाहीत. मी जयकुमार गोरे तुम्हाला मी पुन्हा एकदा आव्हान करतो, मी तुमची जाहीर मुलाखत घ्यायला तयार आहे. मी किंवा तुम्ही तुमच्या बंगल्यावर कुठेही मला बोलवा, मी तुमची मुलाखत घ्यायला तिथं येईन, मी येऊ इच्छितो. फक्त येताना मी परत सुखरूप येईल एवढी मला खात्री द्या, तिथून मी जिवंत येईल एवढी मला खात्री द्या. कारण भले तुम्ही काय करणार नाही, पण तुमचे कार्यकर्ते जसे आप्पा पुकळेंनी एका महिलेला मारण्यासाठी लोकं पाठवली, तसं तुम्ही काहीतरी कराल अशी मला भीती आहे. पण पण तर त्याच्यामुळे मी तेवढी विनंती करतो की तेवढी मला तुम्ही खात्री द्या. तुम्ही म्हणाल तिथे, म्हणाल त्या ठिकाणी, म्हणाल त्या वेळेला मी तिथं येऊन तुमची मुलाखत घेईन. मी माझ्या पद्धतीने माझे प्रश्न विचारेन, विकासाच्या मुद्द्यावर प्रश्न विचारेन. तुम्ही जो या maankhatav मध्ये केलेला जो विकास तुम्ही जो म्हणता त्या विकासावर मी प्रश्न विचारेन. दुसरं की तुम्ही न केलेल्या विकासावर सुद्धा मी प्रश्न विचारेन. तुम्ही तुमचं चारित्र्य, तुमचे काम, तुमचे जे काही सगळे गैरप्रकार आहे याच्यावर सुद्धा मी प्रश्न विचारेन. मी माझ्या पद्धतीने प्रश्न विचारेन, तुम्ही तुमच्या पद्धतीने उत्तरं द्या. आपला हा मुलाखत जी आहे ती मी जशीच्या तशी, मी शब्द देतो तुम्हाला, जशीच्या तशी मी माझ्या पोर्टलवर प्रसिद्ध करेन. आणि तुम्ही जर बघताय जयकुमार गोरे साहेब, ही तुम्हाला फार मोठी संधी आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही माझा 25 वर्षातला पत्रकारितेचा अनुभव आहे. तुम्ही राजकारणात तुम्हाला माझ्यापेक्षाही कमी अनुभव आहे, तुम्ही माझ्यापेक्षा ज्युनियर आहात, मी तुमच्यापेक्षा सिनियर आहे. तर 25 वर्षाच्या कारकिर्दीतला माझा अनुभव सांगतो की ज्यावेळी एखाद्याला फोन आम्ही करतो तर एखाद्याच्या विरोधात बातमी लावतो आणि त्याला जर त्याची बाजू मांडायला संधी आम्ही दिल्यानंतर आनंदाने ते येतात. तुम्ही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारा, त्यांच्याविषयी यापूर्वी आम्ही अनेकदा निगेटिव्ह बातम्या लिहिलेल्या आहेत. उलट ते बोलवायचे की साहेब माझी बाजू ऐकून घ्या, आणि आम्ही त्यांची बाजू आनंदाने ऐकून घ्यायचो. आम्ही jaykumar gore असतील, कुणी असतील, ज्याच्या ज्याच्या विरोधात बातम्या लावतो त्यांची बाजू मांडणं हे माझं कर्तव्य आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की तुम्ही तुमची बाजू मांडण्यासाठी मला मुलाखत द्या. मी चंद्रशेखर बावनकुळेंचा विषय बोलत होतो, त्यातलं थोडीशी ही गोष्ट राहिली की मी काल फोन केल्यानंतर बहुधा चंद्रशेखर बावनकुळेंनी जयकुमार गोरे यांना फोन करून सांगितलं असेल काय मुलाखत द्या किंवा मीडियासमोर बोला, तर हे महाभाग जयकुमार गोरेंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. अहो चंद्रशेखर बावनकुळेंनी तुम्हाला असा निरोप दिला असेल की त्या तुषार खरातला मुलाखत द्या, तुम्ही मला मुलाखतच देत नाही. ती प्रेस कॉन्फरन्सचा मला निरोपच तुम्ही दिलेला नाही. कदाचित मी आलोय असतो. तुम्ही सगळ्या तुमचे सोयीचे पत्रकार असतील, म्हणजे ते सगळे पत्रकार माझे मित्र आहेत, माझे बांधव आहेत, माझे तेही त्यांनाही आनंद आहे मी तुम्हाला जयकुमार गोरेला ठोकतोय याचा माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा अनुभव आहे. परंतु जे पत्रकार काही अडचणीमुळे जयकुमार गोरे यांना इच्छा म्हणजे चोपायची इच्छा असेल, शाब्दिक चोपा मी असं बोलतोय, अशा इच्छा असली तरी काही कारणामुळे ते जयकुमार गोरेच्या विरोधात बातम्या लिहू शकत नाही. अशाच मोजक्या पत्रकारांना ते त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलवतात. मला बोलवायचे, मी प्रश्न विचारले असते ना. पत्रकार परिषद ज्यावेळी घेतली जाते त्यावेळी पत्रकाराच्या समोरच्या प्रश्नांना उत्तर दिली पाहिजेत. jaykumar gore, अहो किती तुम्ही भित्रे आहात हो. म्हणजे जो पत्रकार संविधानानुसार लोकशाहीनुसार पत्रकारितेचं काम करतोय त्याला तुम्ही पत्रकार परिषदेसाठी निमंत्रण देत नाही, तुम्ही मेसेज पाठवत नाही आणि ते पत्रकार परिषद घेण्यासाठी बहुधा असं मला वाटतंय की चंद्रशेखर बावनकुळेने तुम्हाला निरोप पाठवला असावा आणि तुम्ही मलाच बोलवत नाही.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.